आज आपण बघूयात खमंग आणि खुसखुशीत अशी ही झटपट तयार होणारी चकलीची रेसिपी. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मुलं आपल्याला काहीतरी खायला मागतच असतात, तर अतिशय झटपट तयार होणारी ही खमंग चकलीची रेसिपी. तर करूया आपण रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जाड पोहे आहेत, या ठिकाणी तुम्ही पातळ पोहे पण वापरू शकताय. आणि ह्या एका वाटीचाच शेवटपर्यंत वापर करायचा आहे. आणि ह्या एका वाटीने वाटीभर पोहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळे घालून घेतलेले. आणि आता आपण मिक्सरचं झाकण लावून एकदम बारीक अशी ह्याची पूड तयार करून आणणार आहे. तर हे डाळे आणि पोहे आपण छान असे बारीक फिरवून आणलेले. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय खूप बारीक अशी ही पूड तयार करून आणलेली आहे. आता आपण सोजीच्या चाळणीने चाळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी एक ताट घेतलेले, ताटामध्ये सोजीची चाळणी ठेवून घेत दिलेली आहे. आणि आता आपण हे छान असं पीठ चाळून घेतोय, कारण थोडंसं जाडसर कण राहिलेले असतील पोह्याची किंवा डाळीचे ते वर राहतील. तर या पद्धतीने चाळून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक वाटी भरून तांदूळाचं पीठ घालून घ्यायचंय. ज्या वाटीने पोहे आणि डाळे घेतले होते त्याच वाटीने तांदूळाचं पीठ घेतलेले. तर हे तांदूळाचं पीठ पण या ठिकाणी वापरताना तांदूळ स्वच्छ धुवून सावलीत वाळवून मग दळून आणलेले आणि रेशनच्या तांदूळाचाच या ठिकाणी वापर केलेला आहे. जो भात चिकट होतो त्या तांदळाचा या ठिकाणी वापर करायचा नाही, म्हणजे चकली खमंग आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. नंतर आपण यामध्ये एक चमचा भरून ओवा घालून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, एक चमचा भरून लाल तिखट घालून घेतलेले, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे. आणि नंतर आपण यामध्ये एक चमचा भरून काळे तीळ घालून घेतलेले. काळे तीळ तीळ नसतील तर स्किप केलं तरी चालेल. नंतर या ठिकाणी एक चमचा भरून पांढरे तीळ घालून घेतलेले. तर काळे तीळ नसतील तर दोन चमचे तुम्ही पांढरे तीळ वापरायचे. आणि दोन चमचे आपण धनेपूड घालून घेतलेली. सुरुवातीला हे मिश्रण कोरडच मिक्स करून घ्यायचंय.
तर दुकानातलं फूड पॅक वगैरे देण्यापेक्षा अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी तुम्ही मुलांना बनवून देऊ शकताय. नंतर आपण ह्याच्यात पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. परत एकदा पीठ छान मिक्स करून घेतलेले. तर ज्या वाटीने पोहे, डाळे आणि तांदूळाचं पीठ घेतलं तर त्याच वाटीने दोन वाट्या पाणी उकळून घ्यायचे. पाणी उकळून घेतलं म्हणजे चकली एकदम खुसखुशीत व्हायला मदत होती. थोडं थोडं करून पाणी घालून पीठ छान घट्ट असं मळून घ्यायचंय. तर पूर्ण पाण्याचा वापर या ठिकाणी मी केलेला आहे. तर घरातली कुठलीही वाटी स्टीलची किंवा फुलपात्राचा वापर करून तुम्ही ही रेसिपी बनवू शकताय. तर या पद्धतीने पूर्ण पाणी घालून घेऊन चमच्याने सुरुवातीला हे पीठ मळून घ्यायचे, कारण पाणी फार कडक असल्यामुळं हाताला वगैरे भाजण्याची शक्यता असते. आता हे असं पीठ भिजवून घेतल्यानंतर दहा मिनिट हे पीठ असंच ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर हे पीठ हाताने छान असं मऊसर मळून घ्यायचे. तर या पद्धतीने हा गोळा मळून घेतलेला आहे. तर आपण या पिठाचे दोन सिलेंडर शेपचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि आता चकलीच्या साच्यामध्ये हे पीठ भरून आपण याची छान अशी चकली तयार करणार आहे. तर हा चकलीचा साचा घेतलेला आहे आणि या सोऱ्यामध्ये थोडंसं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे पीठ चिकटून राहत नाही. आणि आपण तयार केलेली ही चकलीचं पीठ आपण यामध्ये घालून घेतलेले. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले. तेल तापल्यानंतर आपण ही चकली यामध्ये पाडून घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही चकली झटपट तयार होण्यासाठी या पद्धतीने घालून घ्यायची. तर पाहू शकताय तुम्ही कुठेही ही तार चकलीची तुटत नाही. अगदी छान असं हे पीठ तयार झालेले.
जरी पीठ थोडंसं तुमचं घट्टसर झालं असेल तर दोन चमचे पाणी लावून परत पीठ मळून घ्यायचे, पण पाण्याचा वापर शक्यतो कमी करायचा आहे. दोन वाट्या पाणी पुरेसं होतंय. आणि ही चकली छान अशी तेलात घालून घेतलेली आहे. तेल सुरुवातीला थोडंसं तापवून घ्यायचं आहे जास्त आणि नंतर गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची आणि चकली छान अशी ही तळून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकताय थोडासा कलर पण चकलीचा चेंज झालेला आहे आणि याचे बुडबुडे कमी झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने ही चकली आपण परतून घेणार आहे. नंतर दुसऱ्या बाजूने अगदी चार ते पाचच मिनिट लो गॅसवर तळून घेणार आहे. तर या पद्धतीने ही चकली तयार झालेली आहे. पाहू शकताय तुम्ही ह्याचे बुडबुडे पण कमी झालेले आहेत, म्हणजे आतून अगदी खुसखुशीत व्हायला मदत होती. तर एकदम फास्ट गॅसवर ही चकली तळायची नाही, नाहीतर आतून मऊ आणि वरून कुरकुरीत अशी ही चकली होती. आणि परत डब्यात भरून ठेवली तर ही चकली मऊ पडती. त्यामुळं ही चकली या पद्धतीने तळून घेतलेली आहे आणि तयार झालेली आहे ही खमंग खुसखुशीत चकलीची रेसिपी. तर एक चकली तुम्हाला तोडून दाखवते, कुठेही तेलाचा वगैरे ह्याच्यात अंश राहत नाही. तर एकदम खमंग खुसखुशीत घरच्या घरी झटपट तयार होणारी रेसिपी मुलांसाठी नक्की बनवा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.